सर्वांना नमस्कार. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी प्रमोद आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण प्राडा आणि कोल्हापुरी चप्पल यांच्यामध्ये निर्माण झालेला वादविवाद या गोष्टीवरती आज आपण सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला आपण प्राडा आणि कोल्हापुरी चप्पला याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. प्राडा ही इटलीतील एक आंतरराष्ट्रीय ब्रँड आहे, जी लक्झरी फॅशनसाठी प्रसिद्ध आहे. 1913मध्ये मॅरिओ प्राडा यांनी या ब्रँडची स्थापना केली. सुरुवातीला प्राडा ही एक उच्च दर्जाचे लेदर बॅग व ट्रॅव्हल एक्सेसरीज ब्रँड म्हणून ओळखली जात होती, परंतु आज ती जगातील सर्वात प्रतिष्ठित फॅशन ब्रँडपैकी एक मानली जाते. प्राडा ब्रँड अंतर्गत बूट्स, शूज, कपडे, परफ्युम्स आणि हँडबॅग्स अशा प्रकारचे अनेक उत्पादने तयार केली जातात. त्यांच्या डिझाईन्स हे आधुनिकता, साधेपणा आणि स्टाईल यांचे सुंदर मिश्रण असते. प्राडा नेहमीच नव्या ट्रेंड्सचा शोध घेत असते आणि जगभरातील सेलिब्रिटींसाठी हे फॅशन म्हणून उपलब्ध करून देत असते. आता आपण कोल्हापुरी चपलाबद्दल थोडक्यात काही गोष्टी जाणून घेऊया. कोल्हापुरी चपला हा महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामधील शहरामधील एक पारंपरिक हस्तकला उद्योग आहे. या चपला मुख्यतः बकरीच्या चामड्यापासून बनवल्या जातात आणि त्यावर हाताने कोरीव काम केलेले असते. कोल्हापुरी चपला ही दीर्घकाळ टिकणारी, टिकाऊ आणि आरामदायक चप्पल अशी मानली जाते. या चपला पुरुष महिलांसाठी म्हणजे या दोघांसाठी उपलब्ध आहेत आणि विविध रंग, डिझाईन्स आणि नमुन्यामध्ये या चपला उपलब्ध असतात. कोल्हापुरी चपलांचे खास वैशिष्ट्य म्हणजे त्यातील कलाकुसर आणि नैसर्गिक रंग. आजही ग्रामीण भागात अनेक कुटुंबे ही चपला बनवून आपला उदरनिर्वाह करत आहेत. तर आता प्राडा आणि कोल्हापुरी चप्पल यामधील तणाव का निर्माण झाला ते आपण थोडक्यात पाहूयात. प्राडाने त्यांच्या वेबसाईटवर leather sandal inspired by traditional Indian footwear म्हणून 50,000 ते 1 लाख रुपयांच्या सुमारास कोल्हापुरी चपला विकायला सुरुवात केली. परंतु या चपलांची डिझाईन व रचना पाहिल्यावर भारतातील नागरिकांना स्पष्ट जाणवले की या चपला नेमक्या कोल्हापुरी चपलांची नक्कल आहेत. कोल्हापुरी चपला ही एक फक्त फॅशन नसून ते भारतीय पारंपरिक कलेचा एक वारसा आहे. महाराष्ट्रातील कारागीर अनेक पिढ्यांपासून ही चपला हाताने तयार करीत आहेत. त्यांना मिळणारे उत्पन्न खूपच कमी असून प्राडासारख्या ब्रँडने त्यांच्या या रचनेचा गैरवापर करून प्रचंड नफा कमवणं हे अन्यायकारक मानले जात आहे. कोल्हापुरी चपलांना भारत सरकारने जिओग्राफिकल इंडिकेशन म्हणजे GI tag सुद्धा दिला आहे. म्हणजेच ही चपला केवळ कोल्हापूर आणि आसपासच्या परिसरातील ठराविक भागातच पारंपरिक पद्धतीने तयार होऊ शकतात. त्यामुळे प्राडाने अशी डिझाईन वापरणे म्हणजे GI टॅगचा अपमान असल्याचा आरोप केला आहे.
या घटनेमुळे महाराष्ट्रातील पारंपरिक चप्पल बनवणाऱ्या कारागिरांनी नाराजी व्यक्त केली आहे. आम्ही हजारोंच्या संख्येने ही चपला वर्षानुवर्षे वापरतो, पण आम्हाला फक्त काहीशे रुपये मिळतात आणि प्राडासारखी कंपनी आमच्या डिझाईनवर लाखोंचा नफा कमवते, असा सवाल अनेक लोकांनी उपस्थित केला आहे. या सर्व प्रकारानंतर प्राडाने काही गोष्टी स्पष्ट केल्या. त्या कोणत्या गोष्टी आहेत ते आपण थोडक्यात पाहूया. त्यांनी भारतीय पारंपरिक सँडल पासून प्रेरणा घेतली आहे आणि त्यामुळेच त्यांच्या डिझाईन्समध्ये आधुनिक फॅशनचा समावेश केला आहे. त्यांनी ही डिझाईन थेट कोल्हापुरी चपलेची नकल नसून एक आंतरराष्ट्रीय रचना सादर करण्याचा प्रयत्न असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. प्राडाने त्यांच्या प्रसिद्ध निवेदनात भारतीय हस्तकलेचा आणि पारंपरिक कलेचा आदर असल्याचे सांगितले. त्यांना भारतीय संस्कृतीचा अपमान करायचा नव्हता, उलट त्या कलेला जागतिक व्यासपीठ मिळावे ही त्यांची भूमिका होती. या वादानंतर काही माध्यमानुसार प्राडाने संभाव्य सहकार्याची शक्यता खुली ठेवली आहे, म्हणजेच भविष्यात भारतीय कारागिराबरोबर काम करण्याचा त्यांचा विचार आहे. तत्कालीन दबावानंतर प्राडाने काही वेबसाईटवरून चपलेचे वर्णन हटवले आहे, जेणेकरून चुकीचे सांस्कृतिक संदेश लोकांच्यापर्यंत पोहोचणार नाहीत. अशा प्रकारे प्राडा आणि कोल्हापुरी चप्पल यामधला वादविवाद आपल्याला पाहायला मिळतो. आशा आहे की या सर्व माहितीद्वारे तुम्हा सर्वांना प्राडा आणि कोल्हापुरी चप्पल प्रकरणाची सविस्तर माहिती मिळाली असेल. ही माहिती आवडली असल्यास हा व्लॉग लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझे हे चॅनेल न विसरता सबस्क्राईब करा. जर तुम्ही हा व्हिडिओ माझ्या फेसबुक, इंस्टाग्राम पेजवर पाहत असल्यास माझे पेज न विसरता फॉलो करायला विसरू नका. Thank you friends, take care, see you in next vlog.